Star Marathi daily news.
हा रस्ता आहे पेठ पारगाव. पाहू शकता तुम्ही, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही. अक्षरशः एवढे खड्डे आहेत या रस्त्याला की एखाद्याला जर खड्डे मोजायला सांगितले तर संपूर्ण इलेक्शनचा जो कालावधी असतो 5 वर्षाचा, तोही कमी पडेल खड्डे मोजायला. एवढे खड्डे या रस्त्याला आहे. आपल्या तालुक्याचे जे भाग्यविधाते असतील, आमदार, खासदार यांना विनंती आहे, हा पेठ पारगावचा जो रस्ता आहे त्याच्यात प्रवास करण्याचा योग तुम्हाला फार कमी येत असेल, कारण तुम्ही इकडे येताच फक्त 5 वर्षातून एकदा. त्याच्यामुळे तुमच्या निदर्शनात कदाचित हे खड्डे येत नसतील, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाच तर कृपा करून याची दखल घ्यावी आणि जर झालंच तर ह्या रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं होईल अशी तजवीज आपल्या माध्यमातून करावी, हीच आमची विनंती राहणार आहे. कारण खड्डे जर पाहिले ना अक्षरशः तर नक्कीच आपण परदेशात प्रवास करतोय असं वाटतंय, कारण हे खड्डे कुठं असू शकतात परदेशाशिवाय, नाही का? त्याच्यामुळे जास्त काही बोलण्यापेक्षा आपण जर दखल घेतली तर बरं होईल असं वाटतंय. धन्यवाद. पहा, एवढं सुंदर गाव आहे, पण गावात येण्यासाठीचा जो रस्ता आहे हा रस्ता किती भयानक आहे. पारगाव तर्फे खेड म्हणजे पेठ पारगाव आहे हे. अगदी सुंदर असं गाव आहे. गावामध्ये खूप छान भैरवनाथाचं मंदिर आहे. खूप सुंदर गाव आहे, पण गावात येणारे रस्ते इथले अद्भुत आहेत. चला
पाहूया जाग येते का प्रशासनाला. तोपर्यंत पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.